नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण भारतातील स्थानिक स्वराज्य संस्था या टॉपिक पाहणार आहोत. या व्हिडिओमधील प्रश्न पोलीस भरती, तलाठी भरती व सरळ सेवा भरती यांसारख्या परीक्षांमध्ये विचारण्यात आलेला आहे. व्हिडिओतील प्रश्न 1 ते 10 या फॉर्मॅटमध्ये असणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही मन लावून हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्र राज्यात पंचायत राज पद्धतीची सुरुवात केव्हा झाली? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 1 मे 1962. महाराष्ट्र राज्यात पंचायत राज पद्धतीची सुरुवात 1 मे 1962 रोजी झाली. प्रश्न क्रमांक 2, नगरपाल हे पद ब्रिटिश काळापासून कोणत्या शहरांमध्ये निर्माण केले गेले? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वरील दोन्ही, म्हणजेच ऑप्शन ए मुंबई आणि ऑप्शन बी कोलकाता या दोन्ही ठिकाणी नगरपाल हे पद ब्रिटिश काळापासून निर्माण केले गेले. प्रश्न क्रमांक 3, शहराचा प्रथम नागरिक कोण असतो? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, महापौर. शहराचा प्रथम नागरिक महापौर असतो. प्रश्न क्रमांक 4, स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोण आहे? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, लॉर्ड रिपन. लॉर्ड रिपन हा स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक आहे. प्रश्न क्रमांक 5, ग्रामीण भागातील कारभार पाहणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांना डॅश डॅश असे म्हणतात. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पंचायत राज. ग्रामीण भागातील कारभार पाहणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांना पंचायत राज असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 6, पंचायत राज ही मूळ संकल्पना कोणाची आहे? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महात्मा गांधी. पंचायत राज ही मूळ संकल्पना महात्मा गांधी यांची आहे. प्रश्न क्रमांक 7, बलवंतराय मेहता समितीने कोणत्या प्रकारची पंचायत राज व्यवस्थेची शिफारस केली? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, त्रिस्तरीय. बलवंतराय मेहता समितीने त्रिस्तरीय प्रकारची पंचायत राज व्यवस्थेची शिफारस केली.
प्रश्न क्रमांक 8, देशात पंचायत राज पद्धतीचा स्वीकार करणारे पहिले राज्य कोणते? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, राजस्थान. देशात पंचायत राज पद्धतीचा स्वीकार सर्वप्रथम राजस्थान या राज्याने केला. प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्र हे राज्य पंचायत राज स्वीकारणारे कितव्या क्रमांकाचे राज्य आहे? नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 9. महाराष्ट्र हे पंचायत राज स्वीकारणारे देशातील 9व्या क्रमांकाचे राज्य आहे. प्रश्न क्रमांक 10, पंचायत राजचा पायाभूत घटक काय आहे? दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ग्रामपंचायत. पंचायत राजचा पायाभूत घटक ग्रामपंचायत आहे. प्रश्न क्रमांक 1, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना 33% आरक्षण देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, महाराष्ट्र. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना 33% आरक्षण देणारे भारतातील पहिले राज्य महाराष्ट्र आहे. प्रश्न क्रमांक 2, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना सध्या डॅश डॅश टक्के आरक्षण देण्यात आले आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 50%. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना सध्या 50% आरक्षण देण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 3, पंचायत समितीचा स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतो? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गटविकास अधिकारी. पंचायत समितीचा स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव गट विकास अधिकारी असतो. प्रश्न क्रमांक 4, पंचायत राजची शिफारस कोणत्या केंद्रीय समितीने केली? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बलवंतराय मेहता. पंचायत राजची शिफारस बलवंतराय मेहता या केंद्रीय समितीने केली. प्रश्न क्रमांक 5, पंचायत समितीचा सचिव कोण असतो? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गट विकास अधिकारी. पंचायत समितीचा सचिव गट विकास अधिकारी असतो. प्रश्न क्रमांक 6, जिल्हा परिषदेचा प्रमुख प्रशासकीय अधिकारी कोण असतो? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मुख्य कार्यकारी अधिकारी. जिल्हा परिषदेचा प्रमुख प्रशासकीय अधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी असतो.
प्रश्न क्रमांक 7, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गट विकास अधिकारी. पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख गट विकास अधिकारी असतो. प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्रातील त्रिस्तरीय पंचायत राजमधील ग्रामस्तरावरील घटक कोणता? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ग्रामपंचायत. महाराष्ट्रातील त्रिस्तरीय पंचायत राजमधील ग्रामस्तरावरील घटक ग्रामपंचायत आहे. प्रश्न क्रमांक 9, जिल्हा परिषद सदस्य संख्या किमान 50 व कमाल डॅश डॅश असते. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 75. जिल्हा परिषद सदस्य संख्या किमान 50 व कमाल 75 असते. प्रश्न क्रमांक 10, ग्रामपंचायतच्या सचिवास काय म्हणतात? दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ग्रामसेवक. ग्रामपंचायतच्या सचिवास ग्रामसेवक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 1, कायदा करून पंचायत राज संस्था स्थापन करणारे डॅश डॅश हे भारतातील पहिले राज्य आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्र. कायदा करून पंचायत राज संस्था स्थापन करणारे महाराष्ट्र हे भारतातील पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक 2, ग्रामपंचायतीचे अ, ब, क श्रेणींमध्ये वर्गीकरण करताना कोणते निकष लावतात? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लोकसंख्या. ग्रामपंचायतीचे अ, ब, क श्रेणींमध्ये वर्गीकरण लोकसंख्या या निकषाच्या आधारे लावले जाते. प्रश्न क्रमांक 3, ग्रामीण मार्गाची देखभाल डॅश डॅश ही संस्था करते. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, जिल्हा परिषद. ग्रामीण मार्गांची देखभाल जिल्हा परिषद ही संस्था करते. प्रश्न क्रमांक 4, भारतामध्ये कोणत्या राज्याने पंचायत राज पद्धतीची सर्वप्रथम स्वीकार केला? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, राजस्थान. भारतामध्ये राजस्थान या राज्याने पंचायत राज पद्धतीचा सर्वप्रथम स्वीकार केलेला आहे.
प्रश्न क्रमांक 5, ग्रामसेवकावर प्रशासकीय दृष्ट्या कोणाचे नियंत्रण असते? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, गट विकास अधिकारी. ग्रामसेवकावर प्रशासकीय दृष्ट्या गट विकास अधिकारी यांचे नियंत्रण असते. प्रश्न क्रमांक 6, ग्रामपंचायतीच्या थकबाकीची वसुली करण्याचे अधिकार कोणास आहे? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ग्रामसेवक. ग्रामपंचायतीच्या थकबाकीची वसुली करण्याचे अधिकार ग्रामसेवक यांना आहे. प्रश्न क्रमांक 7, पंचायत राज व्यवस्थेतील कनिष्ठ स्तर कोणता? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ग्रामपंचायत. पंचायत राज व्यवस्थेतील कनिष्ठ स्तर ग्रामपंचायत आहे. प्रश्न क्रमांक 8, खेडेगावात जन्ममृत्यूची नोंद करण्याचे कार्य कोण करतो? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ग्रामसेवक. खेडेगावात जन्ममृत्यूची नोंद करण्याचे कार्य ग्रामसेवक करतो. प्रश्न क्रमांक 9, ग्रामसभेचे सदस्यत्व प्राप्त होण्यासाठी नागरिकाचे किमान वय किती असावे? नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 18. ग्रामसभेचे सदस्यत्व प्राप्त होण्यासाठी नागरिकाचे किमान वय 18 असावे. प्रश्न क्रमांक 10, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक महापालिका कार्यरत आहे? दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ठाणे. महाराष्ट्राच्या ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक महापालिका कार्यरत आहे. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्रातील पहिली नगरपंचायत कोणती आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दापोली. दापोली ही महाराष्ट्रातील पहिली नगरपंचायत आहे. प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत नगरपंचायत कोणती आहे? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, शिर्डी. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत नगरपंचायत शिर्डी आहे. प्रश्न क्रमांक 3, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मतदान बंधनकारक करणारे पहिले राज्य कोणते? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गुजरात. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मतदान बंधनकारक म्हणजेच कंपल्सरी करणारे पहिले राज्य गुजरात आहे.
प्रश्न क्रमांक 4, महापौर आपल्या पदाचा राजीनामा कोणास सादर करतात? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, विभागीय आयुक्त. महापौर आपल्या पदाचा राजीनामा विभागीय आयुक्त यांना सादर करतात. प्रश्न क्रमांक 5, राज्यात संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान राबवण्यास कधी सुरुवात झाली? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 2000. राज्यात संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान राबवण्यास सुरुवात 2000 या वर्षापासून झाली. प्रश्न क्रमांक 6, जिल्हा निधीतून रकमा काढण्याचे आदेश कोणास आहे? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मुख्य कार्यकारी अधिकारी. जिल्हा निधीतून रकमा काढण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आहे. प्रश्न क्रमांक 7, पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण मंजूर करतो? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, जिल्हा परिषद. पंचायत समितीचे अंदाजपत्रक जिल्हा परिषद मंजूर करतो. प्रश्न क्रमांक 8, ग्रामपंचायतीच्या दैनंदिन कामासाठी कोण जबाबदार असतो? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ग्रामसेवक. ग्रामपंचायतीच्या दैनंदिन कामासाठी ग्रामसेवक जबाबदार असतो. प्रश्न क्रमांक 9, नागरी भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांविषयीच्या नवीन तरतुदी डॅश डॅश या घटना दुरुस्तीद्वारे समाविष्ट करण्यात आल्या. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 74वी घटना दुरुस्ती. नागरी भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांविषयीच्या नवीन तरतुदी 74व्या घटना दुरुस्तीद्वारे समाविष्ट करण्यात आल्या. प्रश्न क्रमांक 10, पंचायत राज व्यवस्थांना वाटायच्या अनुदानासंबंधी तत्वांची शिफारस पुढीलपैकी कोण करतो? दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, राज्य वित्त आयोग. पंचायत राज व्यवस्थांना वाटायच्या अनुदानासंबंधी तत्वांची शिफारस राज्य वित्त आयोग करतो.